नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, मागे आपण जवळजवळ दोन चार महिन्यापूर्वी कास्ट अँड कॅचचे jig head ट्राय केले होते. तर jig head आपल्याला पाठवले होते कास्ट अँड कॅचने आणि आज त्यांनीच न्यू jig head लॉन्च केलेत आजच. तर आपल्यासाठी खास बॉक्स पाठवला आहे कास्ट अँड कॅचने अलिबागवरून. तर त्याचीच आता अनबॉक्सिंग करूया आणि मेन jig head बघूया नवीन लॉन्च केलेले. ह्याला ठेवूया मागे. ह्याच्यामध्ये काय आहे ते नंतर बघूया. हे एक टी शर्ट आहे, तर टी शर्ट नंतर दाखवतो. मेन गोष्ट इकडे आहे. तर इकडे बघताय, हे नवीनच लॉन्च केलेले कास्ट अँड कॅचचे jig head आहेत. तर हे सतरा ग्रॅमचे आहेत, पाच नंबर साईज आहे. हे दहा ग्रॅमचे आहेत, हे चौदा ग्रॅमचे आहेत आणि हे आहेत एकवीस ग्रॅम सहा नंबर साईज. चौदा ग्रॅमचे जे आहेत ते पाच नंबरचे आहेत आणि दहा ग्रॅमचे चार नंबर साईज, म्हणजे छोटे jig head आहेत. तर हे प्रोहुक jig head न्यू लॉन्च केलेले, तर अगोदरचे हुकारा jig head होते आणि ते पण खूप मस्त आहेत. तर हे सतरा ग्रॅमचे आहेत, पाच नंबर. हे बघा, एकदम नवीन एकदम नवीन डिझाईन आहे. आणि मेन गोष्ट, खालती पण तुम्ही हुक लावू शकता. दुसरे हे आहेत एकवीस ग्रॅमचे सहा नंबर. तर सेम डिझाईन आहे, फक्त वेट आणि साईज त्याच्यामध्ये फरक आहे फक्त, आणि डिझाईन सेम आहे. तर डिझाईन मस्त आहे, एकदम भारी. तर हे चार प्रकारचे jig head होते आणि ह्याच्यामध्ये खास आपल्यासाठी टी शर्ट पाठवलाय कास्ट अँड कॅच. आपलं नाव वगैरे टाकलं इथे मागे. टी शर्ट आहे एक नंबर, मागे नाव पण टाकून दिलंय तेजा गुरव. आता मस्तपैकी टी शर्ट घालून फिशिंगला जाऊया. कसं माहितीये, टाईट तर असेल, सकाळची टाईट असेल, पण आपल्या खाडीत सध्या कॅच होत नाहीत. माशांची ऍक्टिव्हिटी कमी आहे बरीच, पाण्याची कंडिशन एवढी खास नाही, त्याच्यामुळे आपण बेट फिशिंग करतो. तरी पण नवीन jig head आलेच आहेत, तर जायलाच पाहिजे खाडीमध्ये, एखादं तरी कॅच करूच.
तर हे इकडे कार्ड आहे आणि त्याच्यावरती जिगहेडबद्दल थोडीशी माहिती आणि खालती साईज आणि वेट आहे. तर हे बघा, दोन साईजचे पण मिळतील दहा ग्रॅममध्ये, चौदा ग्रॅममध्ये पण मिळतील दोन साईजचे. आणि खालती क्वांटिटी लिहिली एका पॅकेटमध्ये किती jig head असणार. तर तीन नंबरचे मिळतील, चार नंबरचे मिळतील, पाच नंबरचे आणि सहा नंबरचे. तर चार नंबरचे आहेत ना ते दहा, चौदा, सतरा, एकवीस ग्रॅममध्ये मिळतील. आणि दोन नंबरचे आहेत ना टू बार झिरो ते दहा आणि चौदा ग्रॅममध्ये मिळतील. थ्री बार झिरो आहे ना ते दहा, चौदा, सतरा ग्रॅममध्ये मिळतील. आणि चार नंबरचे आहेत ते दहा, चौदा, सतरा, एकवीस ग्रॅममध्ये मिळतील. आणि पाच बार झिरो दहा, चौदा, सतरा, एकवीस ग्रॅममध्ये मिळतील. म्हणजे पाहिजे ते वेट, पाहिजे ती साईज आरामात मिळेल तुम्हाला. मेड इन इंडिया आहेत, सो नक्कीच यूज करून बघा. तर बघितलात एक नंबर jig head आहेत आणि साईज बघितलात कुठल्या पण साईजमध्ये मिळतील, म्हणजे दोनपासून ते सहापर्यंत आणि वेट दहा ग्रॅमपासून एकवीस ग्रॅमपर्यंत. तर कास्ट अँड कॅचचे कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जातील. तर ह्याच्याबद्दलची अधिक माहिती घ्यायची असेल किंवा मागवायची असतील तर तिकडे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.